नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. N M M S परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस. तर आजचा आपला टॉपिक आहे उरलेल्या दिवसांमध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करावं. तर त्याच्या अगोदर मी एक माहिती तुम्हाला सांगतो. ही जी N M M S ची परीक्षा आहे, N M M S ची ही जी परीक्षा आहे ती परीक्षा अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. N M M S ची परीक्षा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. पहिल्यांदा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही डेट दिलेली होती, परंतु ती एक आठवडा पुढे ढकलले ढकललेली आहे. ती अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. ही तारीख तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर एक महत्वाची गोष्ट म्हणजे फॉर्म भरण्याची मुदतवाढ. फॉर्म भरण्याची सुद्धा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आता तुम्ही फॉर्म एकवीस ऑक्टोबर काय बघा दोन हजार पंचवीस पर्यंत भरू शकताय. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाहीत ते विद्यार्थी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरू शकतात. तसंच जर आणि काही कारणास्तव विलंब झाला तर विलंब फीसह एक्स्ट्रा तुमच्याकडून फी घेतली जाणार. आणि काय बघा तीस ऑक्टोबर काय बघा दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरले जाऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारे फॉर्म भरता येणार नाही. तर मॅक्झिमम मुलांनी फॉर्म हे भरलेलेच असणार आहेत, परंतु काही कारणास्तव काही मुलं राहिलेली असतील तर त्यांनी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरून घ्यावा. नाहीतर काय बघा त्यांना तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुद्धा एक्स्ट्रा फी देऊन फॉर्म भरता येतील. तीस ऑक्टोबर नंतर फॉर्म भरता येणार नाहीत. ह्या गोष्टी N M M S च्या बाबतीत नवीन आहेत, ह्या लक्षात घ्या. आता आपला पुढला पॉइंट आहे की हा N M M S चा अभ्यास करायचा कसा, उरलेल्या दिवसांमध्ये N M M S चा अभ्यास करायचा कसा. आता पहिल्यांदा आपण पहिली गोष्ट करूया, उरलेले दिवस किती आहेत ते काढूया. उरलेले दिवस किती आहेत ते काढूया. मी तुमच्या पुढे इथंच काढणार आहे ते उरलेले दिवस. आता महिना जो चालू आहे तो ऑक्टोबर हा महिना चालू आहे. ऑक्टोबरचे किती दिवस राहिला ते काढूया. ऑक्टोबर हा एकतीस दिवसांचा दिवसांचा असतोय. ऑक्टोबर किती दिवसांचा असतोय तर एकतीस दिवसांचा असतोय. ह्या एकतीस मधून आपण काय बघा आता बारा दिवस तर ऑक्टोबरचे झालेले आहेत, त्यामुळे बारा दिवस ऑक्टोबरचे काढून टाकूया, कारण आज बारा तारीख ऑक्टोबरची आहे. बारा दिवस काढून टाकले तर किती राहतात बघूया. अकरातनं दोन गेले नऊ, हाच्याला एक, तीनातनं दोन गेलं की उरतंय किती एक, एकोणीस दिवस. म्हणजे ऑक्टोबरचे किती दिवस बाकी आहेत तर एकोणीस दिवस शिल्लक आहेत. त्यानंतर आपण पुढचे दिवस काढूया. पुढं आपण नोव्हेंबरचे दिवस काढूया.
नोव्हेंबरचे किती दिवस शिल्लक आहेत? तर नोव्हेंबरचे नोव्हेंबर हा तीस दिवसांचा असतो, त्यामुळे नोव्हेंबरचे तीस दिवस शिल्लक आहेत. आणि डिसेंबरच्या अठ्ठावीस तारखेला परीक्षा आहे, त्यामुळं अठ्ठावीस ही तारीख तर निघून गेली. राहिलेले वरचे किती दिवस? सत्तावीस दिवस. राहिलेले वरचे सत्तावीस दिवस आपल्याकडे आहेत. म्हणजे आपल्याकडे एकूण किती दिवस आहेत? नऊ आणि सात किती होते? सोळा, हातच्याला एक, एक आणि तीन चार, चार आणि दोन सहा आणि एक सात. म्हणजे आपल्याकडे एकूण दिवस आहेत शहात्तर दिवस. आपल्याकडे एकूण किती दिवस शिल्लक आहेत? शहात्तर दिवस. आता ह्या शहात्तर दिवसांचा अभ्यास करायचा कसा हे फार महत्वाचं आहे. तर जी जी माहिती मी आता सांगणार आहे ती पूर्णपणे व्यवस्थितरित्या ऐका. पहिली गोष्ट म्हणजे टाइम. पहिली गोष्ट म्हणजे काय असते ती टाइम. आता ह्या टाइममुळेच काय बघा तुमच्याकडे भरपूर गोष्टी बनतात. टाइम नुसारच टाइम टेबल ही गोष्ट बनते. वेळेचं कसं बाबा महत्व, वेळेला किती महत्व द्यायची, वेळ कशी वेस्ट घालवायची नाही, या सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगतो. आता बघा टाइम, जर तुम्ही स्कूलला शाळेला जात असेल आणि सकाळी तुम्ही काय बघा सहा वाजता उठलं पाहिजे. सकाळी काय बघा सहा ए एम, सकाळ असली तर ए एम असं म्हटलं जाते. तर सहा वाजता तुम्ही काय बघा सकाळी उठलं पाहिजे. सहा वाजल्यानंतर सहा वाजल्यानंतर तुमचा काय बघा तुमचा दोन तीन तास तिथं अभ्यास झाला. समजा तुम्ही ट्युशनला जात नसेल तर ट्युशनला जात नसेल तर तुम्ही नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत अभ्यास करू शकताय. सकाळी सहा वाजल्यापर्यंत नऊ वाजेपर्यंत तुम्ही अभ्यास करू शकताय. म्हणजे इथं तुमचा टोटल काय बघा तीन तास अभ्यास झाला. जर तुम्ही ट्युशन वगैरेला जात नसाल तर. जर तुम्ही ट्युशनला जात असाल जर तुम्ही ट्युशनला जात असाल तर काय होणार आहे, तुम्ही सकाळी सहा वाजता उठणार आहे. तुम्ही सहा वाजता सहा ए एम ला उठणार. तुम्ही सकाळी सहा वाजता उठला, त्यानंतर काय बघा आठ वाजेपर्यंत तरी अभ्यास केला, आठ ए एम पर्यंत अभ्यास केला. म्हणजे सकाळी मिनिमम कमीत कमी दोन तास तरी तुमचा स्वतःचा अभ्यास झाला पाहिजे. ट्युशन सोडून, ट्युशन काय म्हणतोय मी सोडून, कमीत कमी तुमचा सकाळी दोन तास अभ्यास झालाच पाहिजे. त्यानंतर तुम्ही काय बघा शाळेला, ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे त्यानंतर तुम्ही शाळेतून आला, शाळेतून काही विद्यार्थी सकाळच्या ट्युशनला जात असतील, काही विद्यार्थी संध्याकाळच्या ट्युशनला जात असतील, काही विद्यार्थी क्लासला जात सुद्धा नसतील, तर त्यांच्याकडे वेळच वेळ आहे, तर त्यांच्याकडे वेळच आहे. ते संध्याकाळी सुद्धा काय बघा तीन तास अभ्यास करू शकतात. संध्याकाळी सुद्धा कमीत कमी दोन तास तरी अभ्यास करायचाच. कमीत कमी कमीत कमी एन एम एम एस चा म्हणालोय, कमीत कमी एन एम एम एस चा एन एम एम एस चा दोन तास स्टडी. किती तास स्टडी? दोन तास स्टडी. ही संध्याकाळची म्हणालोय, ही कवाची? संध्याकाळची दोन तास स्टडी. हे झालं काय बघा सकाळी सकाळी दोन तास आणि काय बघा सकाळी दोन तास आणि संध्याकाळी संध्याकाळी दोन तास. अशा पद्धतीनं तुम्ही दोन दोन तास सकाळ संध्याकाळ एन एम एम एस चा अभ्यास केलाच पाहिजे. हे तुमचं झालं टाइम टेबल. तुम्ही काय बघा तुमच्यानुसार टाइम टेबल तयार करा. तुम्ही ट्युशनला सकाळी जाताय का संध्याकाळी जाताय, तुमच्याकडे वेळ किती राहतोय, तर दोन दोन तास तरी तुम्ही एन एम एम एस ला अभ्यास करायलाच पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही काय बघा पूर्णपणे डोक्यात ठेवल्याच पाहिजेत.
आता काय बघा, टाइम ही महत्वाची गोष्ट आहे. टाइम दुसरी गोष्ट टाइम मध्ये येते, ती टाइम वेस्ट करायचा नाही. टाइम वेस्ट आपण करतोय कुठं कुठं, टाइम वेस्ट, वेस्ट म्हणजे वाया घालवणं. आता तर महत्वाची गोष्ट म्हणजे टाइम वेस्ट घालवण्याचं साधन, ते पहिली गोष्ट म्हणजे मोबाईल. पहिली गोष्ट म्हणजे काय बघा, मोबाईल हे साधन आहे की त्याच्यामुळे आपला टाइम काय होतोय, वाया जातोय. तर मोबाईल पूर्णपणे अवॉइड करायचा, पूर्णपणे मोबाईल काय करायचा, अवॉइड करायचा म्हणजे टाळायचा मोबाईलमध्ये. तर काय बघा, आता मग हे लेक्चर मोबाईलमध्ये बघितलं, ही चांगली गोष्ट आहे, ही मोबाईलमध्ये बघा. मोबाईलमध्ये आणि एनएमएमएस ची कुठली लेक्चर्स असतील ते बघा. मोबाईलमध्ये जर एनएमएमएस मागील वर्षाचं पेपर असतील तर ते बघा, तुमच्या अभ्यासाला उपयोगी येईल. आता परीक्षेला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला जी एक्झाम आहे त्या परीक्षेला जे उपयोगी पडेल तेच फक्त मोबाईलमधून बघा. मोबाईलमध्ये गेम, मोबाईलमध्ये काय बघा गेम असेल, त्याच पद्धतीने ते रील्स असतात, शॉर्ट व्हिडिओ, ते अजिबात बघू नका, म्हणजे अजिबात बघायची नाहीत. कवापर्यंत, जे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मोबाईलमध्ये अजिबात टाइम वेस्ट वाया घालवू नका म्हणजे नका. त्याच पद्धतीनं आता काय बघा, दिवाळीच्या सुट्ट्या चालू होतील. दिवाळीच्या सुट्ट्या तुम्हाला फिरण्यासाठी त्या अजिबात नाही आहेत. दिवाळी जर एखाद्याचं पालक हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्हीच सुट्टीला जाणे टाळा, जेणेकरून ते तुमचे काय बघा तुमचे काय बघा मुलं असतील मुली असतील तर त्या सुद्धा तुमच्याबरोबर गावाला येणार नाहीत. त्यामुळे इथं सुद्धा काय बघा गावाकडे जाऊन वेळ वाया घालवू नका, कारण तुमच्याकडे हे शहात्तर दिवस जे उरले उरलेले आहेत त्या शहात्तर दिवसांचा व्यवस्थितरित्या उपयोग हा झालाच पाहिजे. ह्याच्यातला एक आणि एक दिवस महत्वाचा आहे, एवढं हे लक्षात धरून चाला. आणि महत्वाची गोष्ट येते या टाइम, या टाइमच्या अगोदर सुद्धा एक महत्वाची गोष्ट येते, ती म्हणजे डिसिप्लिन. ती म्हणजे काय ते डिसिप्लिन. आता हे डिसिप्लिन म्हणजे काय, तर डिसिप्लिनलाच मराठीमध्ये आपण शिस्त असं म्हणतोय. डिसिप्लिन म्हणजेच काय, शिस्त असं म्हणतोय. तर आपल्या अंगाला शिस्त असली पाहिजे. शिस्त म्हणजे प्रत्येक गोष्टीची, सकाळी सहा वाजता किंवा साडेपाच वाजता उठणार म्हणजे उठणार, एक प्रकारची शिस्त झाली. बघा शाळेला व्यवस्थितरित्या जाणार म्हणजे जाणार, त्या टायमिंगमध्ये वेळ वाया घालवणार नाही म्हणजे नाही, ही शिस्त झाली. कुठली चांगली गोष्ट करणं म्हणजे काय बघा शिस्त असते. कुठलीही चांगली गोष्ट करणे, मग काय टीव्ही बघणार नाही म्हणजे नाही, ठरवलं एकदा ठरवलं आणि त्यानुसार रोज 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 चालणं म्हणजे तो माणूस शिस्त, त्याच्या अंगाला काय आहे शिस्त आहे असं म्हणतात. त्यामुळे डिसिप्लिन ही जास्त महत्वाची आहे लाईफमध्ये. काय बघा जास्त महत्वाचं काय असेल तर डिसिप्लिन हे आहे. जर माणसाच्या अंगी डिसिप्लिन असेल ना तर तो माणूस कुठच्या कुठंतरी जाऊ शकतोय, तो भरपूर मोठा होऊ शकतोय, भरपूर मोठा म्हणजे त्याला चांगलं सक्सेस त्याच्या लाईफमध्ये मिळू शकते. त्यामुळे डिसिप्लिन ही जास्त महत्वाची आहे आणि ती आत्तापासून लावून घ्या शिस्त. आता आपण मेन मुद्द्याला हात चालू करूया, ते म्हणजे अभ्यास करायचा कसा. हा आपला बघा पॉइंट होता. तर त्याच्यामध्ये अभ्यास करायचा कसा, पहिला पॉइंट मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर कुठे मिळतात हे माहित असलं पाहिजे. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे M S C E N M M S N M M S dot बघा sorry dot in dot in ह्या संकेत स्थळावरती मिळतात. जर तुम्ही क्रोममध्ये गुगल जे यूज करता तुम्ही त्या मोबाईलमध्ये काय बघा गुगलवरती जायचं आणि त्याच्यावरती काय सर्चिंगला टाकायचं, M S M S C E N M M S dot in हे काय करायचं सर्चिंगला टाकायचं. हे सर्चिंगला टाकल्यानंतर तुम्हाला एन एम एम एस चं पेज येईल. त्या पेजमध्ये तुम्हाला काय बघा एन एम एम एस चं क्वेश्चन पेपर दोन हजार चोवीस पंचवीस ला मॅटचा आणि सॅटचा झालेला पेपर दोन हजार काय बघा चोवीस पंचवीस तसंच तेवीस चोवीसचा असेल, त्यानंतर काय बघा बावीस तेवीसचं, असं सर्व पेपर तुम्हाला एन एम एम एसचं सॅटचं आणि मॅटचं तिथं मिळतील. ते एन एम एम एसचं क्वेश्चन पेपर जास्त महत्वाचं आहे. ते काय बघा क्वेश्चन पेपर पेपर जास्त महत्वाचं आहे. ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पहिल्यांदा बघा. त्या पेपरमध्ये काय काय आलेलं आहे बाबा, मॅटचा पेपर बघायचं, मग मॅटमध्ये कशा पद्धतीचं क्वेश्चन आलेलं आहे, सॅटचा क्वेश्चन पेपर बघायचा, सॅटचं क्वेश्चन पेपर कसं आलेलं आहे, हे क्वेश्चन पेपर तुम्ही काय बघा पहिल्यांदा बघा. आता मग त्यानंतर करायचं काय बघा, दुसरी गोष्ट, आता तुम्ही मॅटचा पहिले आपण घेऊया मॅटचा. मॅट म्हणजेच काय बघा मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी. ह्याच्या ह्याच्यामध्ये कशाचं क्वेश्चन येतात तर बुद्धिमत्तेवरती आधारित क्वेश्चन येतात, रिझनिंग वरती. आता हे बुद्धिमत्तेचं क्वेश्चन सोडवायचं आहे. तुम्ही समजा तुमच्याकडे आता पुस्तक आहे, कुठलं पुस्तक आहे तर तुमच्याकडं अथर्वश्री हे पुस्तक आहे, किंवा अथर्वश्री हे पुस्तक आहे, किंवा तुमच्याकडे काय बघा अक्षर गंगा हे पुस्तक आहे, किंवा तुमच्याकडे काय बघा नवनीतचं पुस्तक आहे, नवनीतचं पुस्तक आहे, किंवा तुमच्याकडे काय बघा एन एम एम एसचं कुठलंही पुस्तक आहे, एन एम एम एसचं कुठलंही तुमच्याकडे काय बघा पुस्तक असून दे, काही अडचण नाही. ह्याच्यापैकी कुठलंही पुस्तक तुम्ही एक घेतलेलं आहे, ठीक आहे, ह्याच्यापैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही घेतलेलं आहे. आणि आता मॅटचा तुम्ही अभ्यास करणार आहे, मग मॅट मधला काय बघा पहिला टॉपिक, मॅट मधला काय बघा पहिला टॉपिक घेतलेला आहे. त्या पहिल्या टॉपिकचं नाव पण असं म्हणूया नंबर सिस्टम, किंवा त्याला आपण संख्या मालिका असं म्हणूया. काय आहे त्याचा पहिला टॉपिक आहे तो संख्या मालिका. मग संख्या मालिका काय करायचं, ते जे तुमचं पुस्तक आहे त्याच्यामधलं संख्या मालिका असून दे, कुठलाही टॉपिक असून दे, तो पूर्णपणे सोडवायचा. पूर्णपणे त्याचं पहिल्यांदा जे कन्सेप्ट असतो ते वाचायचा. वाचल्यानंतर पूर्णपणे काय बघा जे क्वेश्चन दिलेले असतात ते क्वेश्चन पूर्णपणे सोडवायचे आणि क्वेश्चन पूर्णपणे सोडवल्यानंतर तो तुमचा टॉपिक संपला. त्यानंतर जायचं कुठं, जी मी तुम्हाला काय बघा जी संख्ये जी तुम्ही मी तुम्हाला काय बघा जी साईट सांगितलेली आहे, संकेतस्थळ सांगितलेलं आहे, हे M S M S C E N M M S dot in हे जे सांगितलंय त्याच्यावरती जायचं आणि काय करायचं क्वेश्चन पेपर काढायचं. मग मॅटचा क्वेश्चन पेपर काढायचा आणि त्याच्यावरती त्याच्यामध्ये संख्या मालिकेमध्ये मधलं कुठले कुठले क्वेश्चन आलेले ते काढायचं आणि संख्या मालिकेचे सर्व प्रश्न काय बघा आपल्याला सुटतात का बघायचं. का सुटतात का बघायचं, कारण आपण अभ्यास केलेला आहे ना. संख्या मालिका ह्या टॉपिकचा आपण जर अभ्यास केलेला आहे तर आपल्याला त्या क्वेश्चन पेपर मधलं प्रश्न जे आहेत ते सुटलं पाहिजे. ते प्रश्न आपल्याला जर सुटत असतील तर आपण अभ्यास काय केलेला आहे, त्या टॉपिकचा योग्य केलेला आहे, लक्षात ठेवायचं. अशाच पद्धतीनं काय करायचं, त्यानंतर अशाच पद्धतीनं काय करायचं, दुसरा टॉपिक घ्यायचा, दुसरा टॉपिक घ्यायचा, दुसऱ्या टॉपिकचा सुद्धा अभ्यास करायचा. त्याचे क्वेश्चन झाल्याबरोबर लगेच काय बघा क्वेश्चन पेपरमध्ये सोडवायचे. जे question paper M S C E dot M S C E N M M S dot in या संकेतस्थळावर उपलब्ध क्वेश्चन पेपर आहेत. एन एम एम एस जेवढं काही झालेलं असतील ते मी परत परत आणि एकदा तुम्हाला सांगायला लागलेलो आहे. अशा पद्धतीने तुम्ही मॅटचा अभ्यास करा. त्यानंतर सॅटचा अभ्यास करायचा कसा? सॅट सॅट म्हणजेच तो दुसरा पेपर, त्याचं नाव आहे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजेच शालेय क्षमता चाचणी. त्याच्यासाठी त्याच्या नावातच आहे, तुम्ही जास्तीत जास्त काय करा, शालेय पुस्तक वापरा. काय वापरा? शालेय पुस्तक वापरा. आता शालेय पुस्तकं वापरत असताना काय करायचं बघा. आता सॅट मध्ये समजा तुम्हाला काय बघा सायन्सचा अभ्यास करायचा आहे. सायन्सचा म्हणजेच काय बघा विज्ञानचा अभ्यास करायचा आहे. तर विज्ञानचा तुम्ही काय बघा पहिला टॉपिक घेतला. विज्ञानचा काय केला तुम्ही, पहिला टॉपिक घेतला. मग तो पहिला टॉपिक जो पण काही असेल तो पूर्णपणे व्यवस्थितरित्या वाचायचा. तो पूर्ण टॉपिक काय करायचा, समजावून घेऊन वाचायचा. कसा वाचायचा, तुम्ही वाचा. आता इथं पाठांतराला अजिबात काही भर द्यायचा नाही. ते पाठ काय तुम्हाला झालं पाहिजे पूर्णपणे असं नाही. तुम्ही काय तुमची म्हणजे शेवटची एक्झाम सामायिक किंवा तुमची ती मुख्य एक्झाम देत नाही आहे जी एप्रिल महिन्यामध्ये होते ती, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक क्वेश्चन येणार आहे आणि चार पर्याय तुम्हाला ओळखायचे आहेत. त्यामुळे समजावून घेऊनच इथं वाचलं पाहिजे. वाचन कसं झालं पाहिजे, समजावून घेऊन, समजावून घेऊन वाचन झालं पाहिजे. तर तो टॉपिक असतोय, तो टॉपिक समजावून घेऊन व्यवस्थितरित्या पहिल्यांदा वाचा आणि त्यानंतर तुम्हाला स्वतःला काय बघा चार ते पाच क्वेश्चन तयार झालं पाहिजेत. किती क्वेश्चन? चार ते पाच तुम्हाला स्वतःला तयार क्वेश्चन झालेले पाहिजेत. मग ते क्वेश्चन तयार झाल्यानंतर तुमच्याकडे कुठं पुस्तक असते, मग तुम्ही अथर्वश्री घ्या, अक्षरगंगा, नवनीतचं घ्या, एन एम एम एसचं कुठलंही पुस्तक असून ते घ्या. त्याच्यामधलं ते पहिल्या टॉपिक मधलं विज्ञानाचे कुठले कुठले क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन्स पूर्णपणे सोडवा. ते क्वेश्चन पूर्णपणे सोडवल्यानंतर तुम्ही आता कुठं जायचं, परत आणि क्वेश्चन पेपरकडे जायचं. जे एन एम एम एसचं question paper M S C E N M M S dot in ह्या संकेत स्थळावरती अवेलेबल आहेत, त्या संकेतस्थळावरती जायचं आणि तिथलं क्वेश्चन पेपर सॅटचा पेपर काढायचा. विज्ञानाच्या पहिल्या टॉपिक मधलं कुठलं कुठलं क्वेश्चन आल्यात ते बघायचं, ते तुम्हाला सुटतात का ते बघायचं. सुटत नसतील तर ते क्वेश्चन पेपर तुम्ही ते जे क्वेश्चन आहेत ते सुद्धा तुम्ही काय बघा सोडवा, तुमच्या शिक्षकांना विचारा. ATMABAL FOUNDATION हे जे ऑनलाईन चॅनेल आहे ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही काय करू शकता, विचारू शकताय, तर तुम्हाला उत्तरं दिली जातील. तर काय बघा पहिल्यांदा इथं हे समजावून घेऊन काय करायचं, वाचन करायचं आणि सोडवायचं. अशा पद्धतीनं तुम्ही सॅटचा सुद्धा अभ्यास केलेला पाहिजे. आता मी तुम्हाला काय सांगितलंय, मिनिमम दिवसातून मिनिमम दिवसातून किती तास अभ्यास तुमचा झाला पाहिजे, चार तास अभ्यास झालाच पाहिजे. मिनिमम दिवसातून चार तास काय झाला पाहिजे अभ्यास, चार तास अभ्यास अभ्यास झालाच पाहिजे. चार तास एन एम एम एस चा अभ्यास झालाच पाहिजे. आता जर काही कारणास्तव एन एम एम एस चा तीन तास अभ्यास झाला तरी चालेल, तर चार तासाचं तुम्ही टार्गेट हे देऊन धरूनच चला. जो विद्यार्थी बघा मी असं म्हणतोय की एन एम एम एस चा अभ्यास स्कूल करून म्हणजे शाळा करून चार तास अभ्यास करणारच आहे, त्याला म्हणायचं डिसिप्लिन. आणि जो रोज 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 करतोय त्याला डिसिप्लिन म्हणायचं. नाहीतर आज चार तास केलाय, उद्या तीन तासावर आलाय, परवा दिवशी अभ्यासच केला नाही, त्यानंतरच्या दिवसामध्ये त्यानंतर काय बघा अर्धा तास अभ्यास केला, ह्याला डिसिप्लिन म्हणत नाहीत. तर चार तास किंवा तीन तासाचं तुम्ही टार्गेट हे लक्षात ठेवा. आता त्यानंतर ह्या चार तासामध्ये काही विद्यार्थ्यांना काय बघा मॅट चांगलं वाटतंय, काही विद्यार्थ्यांना काय बघा मॅट हा विषय काय बघा चांगला वाटतोय, म्हणून फक्त मॅटचाच अभ्यास करायचा, बाकी कुठल्याही विषय म्हणजे सॅटचा अभ्यासच करायचा नाही, असं चालणार नाही. मॅट आणि काय बघा सॅट या दोन्ही विषयांचा सुद्धा इक्वली अभ्यास झाला पाहिजे. नाहीतर काही विद्यार्थ्याला काय बघा मॅट हे चांगलं काय बघा वाटच वाटतच नाही, त्याला ते सुटत नाही, त्यामुळे तो मॅटकडे बघतच नाही, फक्त आणि फक्त सॅटचा अभ्यास करतोय, असं सुद्धा चालणार नाही. तर या दोन्ही विषयांचा दोन्ही विषयांचा इक्वल ह्याचा मॅटचा सुद्धा अभ्यास झाला पाहिजे आणि सॅटचा सुद्धा अभ्यास दिवसा हा झालाच पाहिजे. मग सकाळी तुम्ही मॅटचा अभ्यास करणार का ते बघा, नाहीतर संध्याकाळी करणार काय बघा. मॅटला दोन तास दिलं तर सॅटला सुद्धा दोन तास द्या आणि क्वेश्चन पेपर. आणि त्यानंतर काय करायचं, तुमच्याकडे काय बघा शनिवारी हाफ डे असतोय. आता काय बघा शनिवारी हा हाफ डे असतोच. कधी हाफ डे असतोय तर शनिवारी. तर शनिवारी करायचं काय, शनिवारी करायचं काय, शनिवार हा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस. ह्या दिवशी करायचं काय, जो पण तुम्ही आठवड्याचा अभ्यास केलेला आहे सोमवारपासून शुक्रवारपर्यंत शाळेमध्ये असेल, तुम्हाला जे चार तास असतात त्याच्यामध्ये असेल, तुम्ही जे काय टाइम टेबल ठरवून अभ्यास केलेला असेल, जेवढा काय अभ्यास तुम्ही व्यवस्थितरित्या केलेला आहे ते सवि शनिवारी काय करायचं, रिव्हिजन काय करायचं, काय करायचं, रिव्हिजन करायचं. जो विद्यार्थी रिव्हिजन करतोय ना तोच जास्तीत जास्त यशस्वी होणार, तोच जास्तीत जास्त मार्क काढणार आणि तोच विद्यार्थी मेरिटमध्ये येणार आणि तोच विद्यार्थी टॉप करणार. एवढं लक्षात ठेवा, कारण का रिव्हिजन रिव्हिजन हे जास्त महत्वाचं आहे म्हणजे आहे. रिव्हिजन म्हणजे काय, परत परत ते बघायचं. तुम्ही सोमवार ते शुक्रवार पर्यंत जो काय अभ्यास केलाय ते तुम्हाला येतोय काय नाही हे महत्वाची गोष्ट आहे ना. काय नुसता अभ्यास करत बघ गेलाय, नुसता अभ्यासच केलेला आहे तर ते काय बघा महत्वाचं नाही. त्यामुळे ते तुम्ही डाटा व्यवस्थितरित्या लिहून ठेवा, व्यवस्थितरित्या पुस्तकं ठेवा आणि जेवढा काय अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन कधी करा, शनिवारी करा. शनिवारी तुम्हाला येतंय का नाही ते स्वतःला चेक करा.
आणि अशा पद्धतीने शनिवारी सुद्धा अभ्यास करा. आणि रविवारी काय बघा एक क्वेश्चन पेपर हा काय बघा सोडवायचाच. रविवारी काय करा, क्वेश्चन पेपर हा सोडवा रविवार. त्यामुळे काय बघा संडेच्या दिवशी काय बघा झोपून काढायचं, टीव्ही बघायची, खेळायचं असं नाही करायचं. तर इथून पुढे शहात्तर दिवसांमधले जे रविवार असतील ते रविवार इम्पॉर्टंट असतील. रविवार त्याच पद्धतीने सुट्टीचे दिवस, रविवार आणि काय बघा सुट्टीचे सुट्टीचे दिवस, ह्याच्यामध्ये काय बघा तुम्ही काय करा, जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सोडवा, अभ्यास करा आणि अभ्यास करत करत क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सोडवा. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर निश्चितच तुम्हाला काय बघा राहिलेल्या दिवसांमध्ये NMMS चा पूर्ण अभ्यास होणार आहे आणि NMMS ला तुम्ही मेरिटमध्ये येणार आहे म्हणजे येणार आहेच आहात. नसेल तर तुम्ही पास तरी NMMS ला हे होणारच होणारच आहे. मग कुठले कुठले विद्यार्थी मेरिटमध्ये येणार आहेत ते कमेंटमध्ये सांगा. बघा ज्याला बाबा हे आहे ते येऊ शकतोय अशी गॅरंटी आहे, त्याचा अभ्यास सुद्धा होत आहे की त्यानं चांगला अभ्यास सुद्धा केलेला आहे आणि तो काय बघा NMMS ला मेरिटमध्ये येण्याची त्याची इच्छा सुद्धा आहे, त्या पद्धतीनं तो अभ्यास सुद्धा करत आहे विद्यार्थी. तर त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकताय की मला लक्षात येईल, हा या विद्यार्थ्यानं सांगितलेलं होतं की मी NMMS ला मेरिटमध्ये येणार आहे आणि त्या पद्धतीनं तो विद्यार्थी अभ्यास करत आहे. ठीक आहे, हे लेक्चर मला वाटतंय अतिशय मी चांगल्या रीतीने तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला हे समजलेलं असेल मी काय नेमकं सांगितलं. महत्वाचं काय काय NMMS च्या ह्या आता अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार काय बघा पंचवीस या तारखेला जी एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी काय काय महत्वाचं आहे, तर महत्वाची गोष्ट म्हणजे डिसिप्लिन आणि काय बघा टाइम, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. अभ्यास करायचा कसा, रिव्हिजन हे जास्त महत्वाचं आहे. कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट काय बघा रिव्हिजन हे जास्त महत्वाचं आहे. काय बघा रिव्हिजन, रिव्हिजन हे जास्त महत्वाचं येते. आता रिव्हिजन सोडून कधीच जायचं नाही. रिव्हिजन म्हणजे काय, परत परत बघणं. तर तुम्ही काय बघा डाटा जो आठवडाभर बघितलेला आहे तो काय बघा, किंवा बघा एक महिना काहीतरी अभ्यास केलेला आहे, दहा दिवस काहीतरी अभ्यास केलेला आहे, तो वीस दिवसानंतर परत बघा. परत का बघायचा, कारण मानवी मेंदू असा आहे असा आहे की तो काय बघा कुठलीही गोष्ट विसरतोय. कुठलीही गोष्ट बघा आज झालेली त्याला दोन तीन दिवसांनी विचारली की त्याला माहित नसतं. तो कुठलाही मानवी मेंदू असतो तो विसरतोय. त्यामुळं काय बघा ह्या गोष्टी जेवढा थोडा अभ्यास करा, परंतु तो काय करा, तो परत परत काय बघा बघायचा. ह्याचा अर्थ असं नव्ह याचा अर्थ असं नव्ह की बघा विज्ञानचं तुम्हाला काय बघा पहिलं लेक्चर घेतलंय आणि ते पहिलंच लेक्चर फक्त दहा वेळा बघत बसले, बाकीचं काय बघतच बसला नाही, असं चालणार नाही. तर विज्ञानचा एक पहिला टॉपिक आहे हा तुमचा काय बघा दोन तीन वेळा पहिल्यांदा बघितला, त्यानंतर कधीतरी मध्ये बघितला, त्यानंतर एक्झामच्या वेळी बघितला, याला म्हणायचं रिव्हिजन झालं. असं सर्व टॉपिकचं रिव्हिजन झालं पाहिजे. इतिहासच्या सर्व टॉपिकचं, भूगोलच्या सर्व टॉपिकचं, नागरिक नागरिकशास्त्राचे जे सगळे टॉपिक असतील त्या सर्व टॉपिकचं रिव्हिजन झालं पाहिजे. मॅथचं सुद्धा काय बघा रिव्हिजन झालं पाहिजे. रिव्हिजन झालं तर बिंदास्त जाऊन एक्झामला बसायचं, तुम्हाला मार्क पडणार म्हणजे पडणार ह्याची गॅरंटी मी देतोय. कारण काय झाले पाहिजे, काय झालं पाहिजे, रिव्हिजन झालं पाहिजे. रिव्हिजन ज्या विद्यार्थ्याचं होत नाही तो विद्यार्थी कुठं ना कुठेतरी फसतोय, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मी एवढं आता जे सांगितले त्याच पद्धतीने अभ्यास करा, तुम्ही यशस्वी, जे काय सक्सेस असेल ते तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही मेरिटमध्ये याल किंवा तुम्ही पास व्हाल nmms ला, एवढंच काय बघा लक्षात ठेवायचं, मेरिटमध्ये यायचं किंवा पास व्हायचं, बाकी दुसरं काय बघा तुमच्या ह्याच्यामध्ये डिक्शनरीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये ठेवायचंच नाही. ठीक आहे, हे लेक्चर तुम्हाला काय बघा समजलेलं असेल, आवडलेलं असेल तर त्याला लेक्चरला किंवा ह्या टॉपिकला, या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, त्याच पद्धतीने चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला.